तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीची जी बोर्ड परीक्षा होणार आहे 2025मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर सराव प्रश्नपत्रिका मागच्या काही व्हिडिओंपासून सुरू केल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग 1ची सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तर प्रत्येक विषयाच्या आपल्या एक एक सराव प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत. तर या व्हिडिओंपासून, मागच्या काही व्हिडिओंपासून आपण प्रत्येक विषयाच्या दुसरी सराव प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर करतो. तर आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका, प्रत्येक विषयाच्या एकूण 5 प्रश्नपत्रिका आपल्याला तयार करायच्या आहेत. तर त्यातल्या जेवढ्या प्रश्नपत्रिका तयार आहेत त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे जाऊन तुम्ही सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत इयत्ता 10वीच्या किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता प्रत्येक विषयाच्या 5 सराव प्रश्नपत्रिका. तर गणित भाग 1ची ही प्रश्नपत्रिका आहे. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. अचूक पर्याय निवडून त्याचं वर्णाक्षर लिहायचं आहे. तर पिसलेल्या पत्त्यामधून राजा मिळण्याची संभाव्यता काढा. तर एकूण पत्त्यांमध्ये 4 राजे असतात आणि पत्ते असतात 52. तर ह्या दोघांना जर 4ने भागलं, 4 1 4 आणि 52ला 4ने भागलं तर किती येणार आहे? 13. म्हणजे 1/13 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. दिलेल्या अंकगणिती श्रेणीमध्ये TN 24, N बरोबर 12, D बरोबर 2. तर TNचं सूत्र लिहायचं. TNचं सूत्र लिहिल्यानंतर A अधिक N वजा 1 गुणिले D हे सूत्र लिहायचं. TN आहे 24, तर इथे 24 टाकला डायरेक्ट इथं दिलेला. N आहे 12, म्हणजे त्याच्या आधी A शोधायचा आहे, बट ठीक आहे. A अधिक N वजा 1, N आहे 12, 12 वजा 1 गुणिले D आहे 2. तर इथे 12 वजा 1 11 येणार आणि 11 दोन्ही किती येणार? 22 येणार. तर हे अधिक 22 24कडे जाऊन काय होतील? वजा होतील. म्हणजे A बरोबर 24 ओके वजा 22, तर किती येणार आहेत? A बरोबर 2 येणार. तर त्याचं अचूक उत्तर कुठलं आहे? पर्याय A 2. त्याच्यानंतर गृहीत मध्य पद्धतीमध्ये याच्यात गृहीत मध्य पद्धतीमध्ये एक्स काढण्याचं सूत्र कोणतं ते लिहायचं. तर त्याचा पर्याय आहे पर्याय सी, एक्स बार बरोबर ए अधिक डी बार. तर 2x अधिक 3y बरोबर 8 आणि 6x वजा ky या एकसामिक समीकरणांसाठी जर याच्यामध्ये इथे याचा डी काय घ्यायचा? 0 घ्यायचा. डी किती घ्यायचा? 0 घ्यायचा. तर केची किंमत किती ते शोधायचं आहे. अनंत उकली असतील असं एक इथं वाक्य पाहिजे होतं. तर त्याचा डी जर 0, अनंत उकली असतील तर डी 0 येतो आणि डी 0 असेल म्हणजे इथं काय येणार? अनंत उकली असल्यास केची किंमत काढा. मग अनंत उकलीमध्ये डी काय असतो? 0 असतो. मग डी घेऊया याच्यात आपण. तर डी किती येणार आहे? 2 3 आणि 6 के बरोबर किती येणार? 0. मग तिरकस गुणाकार करायचा, 2 गुणिले के वजा मधी साइन त्रिक 18 बरोबर 0. तर वजा 18 इकडे येऊन काय होणार? अधिक, म्हणजे 2 के बरोबर 18 येणार.
म्हणजे गुणिले 2 काय होणार? भागिले, म्हणजे के बरोबर 18 भागिले 2 बरोबर 9 येणार. हां, तर प्रश्नामध्ये काय पाहिजे होतं? अनंत उकली असल्यास केची किंमत काढा. हां, त्यावेळी डी 0 घेऊन ते सोडवायचं, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे आहे निश्चयकाची किंमत काढा. तर यांच्यात तिरकस गुणाकार करा. आपल्या सराव संचामधलंच हे उदाहरण आहे. तर तिरकस गुणाकार करून तुम्ही त्याचं उत्तर मिळवू शकता. याच्यानंतर T1 दिलेला आहे, TN दिलेला आहे, SN दिलेला आहे, तर एनची किंमत काढा. तर त्याच्यामध्ये हे सूत्र वापरायचं, SN बरोबर एन छेद 2 T1 अधिक TN हे सूत्र वापरायचं. SN किती दिलेलं आहे? 860. ओके, एन छेद 2 म्हणजे एन शोधायचा आहे किती येतो, छेद 2. T1 आहे 2 अधिक 41. ओके, अधिक 41. तर याच्यात हा इथे एनची जर किंमत शोधायची असेल तर हा भागिले इकडे जाऊन काय होणार? गुणिले, आणि 41 आणि 2 किती येणार? 43. तर 860ला समजा आपण इथं 2ने गुणलं, इथे एन राहणार, 41 आणि 2 येणार 43 गुणिले, याला 2ने गुणायचं. तर इथं लिहूया, हां, तो छेदातला इथं जो 2 होता तो इकडं आला. ओके, त्यामुळे तो गुणिले 2 तिकडं लिहायचा. आता जर एन पाहिजे असेल तर 860 गुणिले 2 भागिले 43, कारण गुणिले 43 यांच्याकडे येऊन काय होणार? भागिले 43 एके 43, 43 दोन्ही 86 आणि वरची एक 0, 20 दोन्ही किती येणार? 40. म्हणजे यांची किंमत किती येणार आहे याच्यात? 40 येणार. याच्यामध्ये एक मूळ जर 3 असेल तर केची किंमत ठेवा, म्हणजे किंमत शोधायची. इथं एक्सच्या ठिकाणी 3 ठेवा आणि त्याची किंमत किती येते ते शोधायचं आहे. या सारणीत 80 ते 1000ची वारंवारता 22 आहे, तर त्या वर्गातील FIXIची जी किंमत आहे ती काढायची. तर याचा ॲव्हरेज काढा आणि त्याला 22ने गुणा, तुम्हाला FIXI किती येतो तो मिळून जाईल. तो काढल्यानंतर बघा याच्यात एक्सच्या किमती दिलेल्या आहेत, त्यावरून वायची किंमत शोधायची आणि हा तक्ता पूर्ण करायचा. ओके, अवयव पद्धतीनं हे वर्गसमीकरण सोडवायचं, त्यासाठी ही कृती पूर्ण करायची. ही काय म्हणजे रिकाम्या जागी इथे कुठली कुठली उत्तरं येणार ते पूर्ण करायचे. एक नाणे फेकले असता खालील घटनांची संभाव्यता काढा, छापा मिळणे आणि काटा मिळणे. तर त्याच्यासाठी ही जी कृती आहे, हा कृतीयुक्त प्रश्न आहे, तर तो पूर्ण करायचा आहे तुम्ही. त्याच्यानंतर कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा असं म्हटलेलं आहे. तर एका व्यापाऱ्याने रुपये 1000 किमतीच्या वस्तूवर 12% GST गोळा केला, तर त्याचा आउटपुट टॅक्स किती ते शोधायचा आहे. 2 लाल, 2 पांढरे आणि 2 हिरवे चेंडू असलेल्या बॅगेतून एक चेंडू जर यादृच्छिक पद्धतीनं काढला तर सी ही काय करायचे, सी ही घटना काढलेला चेंडू हिरवा नसण्याची आहे, तर सीची संभाव्यता काढायची. मध्यम प्रमाणात विचलित ही किंमत दिलेली आहे FI UI FI, तर यू बारची किंमत काढायची. हां, FI FIUIला FIने भागायचं. ओके, एक रिस्ट वॉच बेल्टची करपात्र किंमत 586 आहे, GST 18% आहे, तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयाला मिळेल हां ते शोधायचं आहे. त्याच्यानंतर एक्स बरोबर 3 हे जर समीकरणाचं मूळ असेल तर केची किंमत टाकायची, म्हणजे तिथे एक्सची किंमत 3 ठेवायची. त्यानंतर हे जे वर्ग समीकरण दिलं आहे, कुठलीही एक कृती म्हटलं पण सराव असल्यामुळे दोन्ही करा. तर याच्यात ए बी सीच्या किमती काढा. बी वर्ग वजा 4AC शोधण्यासाठी इथे किती उत्तर येईल ते बघा, तिथे चौकटीत पूर्ण करायचं. त्यावरून एक्सच्या 2 किमती काढायच्या, तुम्हाला त्याची उकल मिळून जाईल. हां, क्रेमर्स पद्धतीनं सोडवण्यासाठी खालील कृती पूर्ण करायची. ओके, तर इथे हां एक्स काय येईल, वाय, डी एक्स वगैरे त्याच्यामध्ये लिहायचं. त्याच्यानंतर पुढील कोणतेही 2 उपप्रश्न सोडवा असं म्हटलेलं आहे. अल्फा घन अल्फा वर्ग, सॉरी इथे तुम्हाला अल्फा घन अधिक बीटा घन शोधायचं आणि इथे अल्फा वर्ग अधिक बीटा वर्गच्या किमती काढायच्या. पहिल्या 55 पदांची बेरीज अंकगणिती श्रेणीमध्ये 3300 आहे, तर 28वं पद किती ते शोधायचं. त्याच्यानंतर सूत्राचा उपयोग करा आणि मग खालील वर्ग समीकरण सोडवा. हा प्रश्न दिलेला आहे, प्रश्न व्यवस्थित वाचा. एकूण गुंतवणूक किती, दलाली किती आणि त्याच्यावरील GST काढायची. त्यानंतर 4 गुणांचा प्रश्न आहे, हा प्रश्न आलेख पद्धतीनं सोडवायचा आहे 4 गुणांसाठी. चौथे पद वजा 15 आहे, नववे पद वजा 30 आहे, तर पहिल्या 10 पदांची बेरीज किती ते शोधायचं. ओके, त्यानंतर एक टाकी 2 नळांच्या साहाय्याने 2 तासात पूर्ण भरते. त्यातील प्रत्येक फक्त लहान नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ फक्त मोठ्या नळाने टाकी भरणाऱ्या लागणाऱ्या वेळेपेक्षा 3 तासाने जास्त आहे, तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? 4 गुणांचा प्रश्न आहे, व्यवस्थित सोडवा. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणतेही एक उपप्रश्न सोडवायचा आहे, पण सराव असल्यामुळे दोन्ही करा. एका गावातील आरोग्य केंद्रात 180 स्त्रियांची तपासणी झाली, त्यातील 50 स्त्रियांची हिमोग्लोबिन कमी होते, 10 स्त्रियांना मोतीबिंदूचा त्रास होता, 25 स्त्रियांना श्वसनाचे विकार होते, उरलेल्या स्त्रिया निरोगी होत्या. तर ही सगळी माहिती दर्शवणारा वृत्तालेख काढायचा आहे, किंवा हे जे एक सामायिक समीकरण आहे हां एक्स आणि वायमधलं
ते सोडवायचं आहे. दोन्हीपैकी कुठलाही एक 3 गुणांसाठी. सराव असल्यामुळे दोन्हीही करा व्यवस्थित. तर इथे तुमचा गणित भाग 1चा जो 40 गुणांची सराव प्रश्नपत्रिका आहे ती इथं पूर्ण होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढच्या ज्या सराव प्रश्नपत्रिका आहेत त्या बघूया. आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका बघण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, आधीच्या सर्व प्रश्नपत्रिका बघू शकता. Okay, thank you.